मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये गेल्या अनेक दिवसानंतर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय झालेलं आहे. मात्र कार्यालय नव्याने झाल्याने सर्वांना खुशी होती की या कार्यालयामध्ये वेळेवर काम होईल. मात्र कार्यालय झाल्यापासून ते आजपर्यंत लोकांना वेळेवर जे ट्रायल राहतं लायसन्स धारकाचं, ते ट्रायल आजपर्यंत वेळेवर घेण्यात येत नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही हुंटावून राखून बसून शाळा राखू नका. तुम्ही जे लोकांना टायमिंग दिलेला आहे, सकाळी अकरा ते चारपर्यंत ट्रायल झालं पाहिजे. लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात, कामधंदे सोडून या ठिकाणी लोक येतात, लायसन्सधारक लोक या ठिकाणी येतात. त्यांच्या त्या वेळामध्ये काम करणं हे तुमचं कर्तव्य आहे, कारण तुम्हाला पगार शासन त्यासाठी देतो. म्हणून मग त्या परिवहन अधिकाऱ्याला विनंती आहे, तुम्ही जर वेळेवर लोकांच्या हेरसाळपणा करत असाल, कारण नव्याने अधिकारी हे कार्यालय झालेलं आहे, लोकांना अनेक दिवसाच्या कार्यालयाची वाट बघावी लागली. उदगीरला कार्यालय होणार, कार्यालय होणार, उदगीरची करायची उत्सुकता होती आणि अनेक दिवसानंतर कार्यालय झाल्यामुळं या ठिकाणी जर लोकांना न्याय मिळावा, म्हणजे वेळेवर जर ट्रायल नाही झालं, नागरिकांची हेळसांड होत असेल, लायसन्स धारकाची हेळसांड होत असेल, तर बहुजन विकास अभियान या कार्यालयासमोर बोंबले आंदोलन करून त्या अधिकाऱ्याला जागा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि अधिकाऱ्यांना कर्तव्य जाणीव करून देणार आहोत. तुम्ही जे नोकरी करता, ड्युटी करता, जनसामान्यासाठी करा, नागरिकांसाठी करा सांगणार आहोत. जय हिंद.